उमरेड शहरामध्ये श्रीराम नवमीच्या पावन पर्वावर श्रीराम जन्मोत्सव शोभायात्रा काढण्यात आली होती. या प्रसंगी उमरेड युथ फाउंडेशन द्वारा शोभायात्रेत सहभागी राम भक्तांबरोबरच शहरवासियांसाठी शरबत वितरणाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. स्थानिक इतवारी मेन रोड अनिल ट्रेडर्स येथे रूपचंद गोविंदाणी परिवार यांच्या सौजन्याने शरबत वितरण केल्या गेले. जवळपास तीन हजारापेक्षा जास्त लोकांनी देण्यात आलेल्या शरबतचा आस्वाद घेतला. सोबतच रामभक्तांना या प्रसंगी रामनवमीच्या शुभेच्छा सुद्धा देण्यात आल्या. यावेळी संस्थापक अनिल कुमार गोविंदाणी, संयोजक सचिन कुहीकर, अध्यक्ष दीपक पटले, सचिव गौरव रहाटे, राजेश जिकार, रोशन पोकळे, मनीष बालपांडे, समर भगत, सतीश तांबेकर, आशिष वंजारी, श्रीकांत बोरकर, विशाल बावणे, जय मुलचंदानी इत्यादी सदस्य उपस्थित होते. नागरिकांनी या सर्वांचे आभार मानले. maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.